नमस्कार सगळ्यांना, Rasoi regular with vinitaमध्ये तुमचं स्वागत आहे. आषाढ महिन्याला सुरुवात झाली की आपण मस्त तळणीचे पदार्थ बनवायला सुरुवात करतो. तर इथे ना मी मस्त गोड गुळाच्या कापण्या बनवलेल्या आहेत, बघू शकता तुम्ही, एकदम खुसखुशीत झालेले आहेत बिस्किटासारखे, अगदी सहजरित्या तुटल्या जातात आहे किंवा वातड नाही झालेले आहेत किंवा चिवट नाही झालेले आहेत. तर अशा पद्धतीने परफेक्ट मेजरमेंट यूज करून तुम्ही अशा पद्धतीने कापण्या बनवा, एकदम परफेक्ट असे ह्या कापण्या बनवून तयार होतात. त्यासाठी ना मी इथे एक वाटी गूळ घेतलेला आहे आणि इथे मी पाऊण वाटी पाणी घेतलेलं आहे, म्हणजे एका वाटीला थोडंसं कमी असं पाणी घेतलेलं आहे. पाण्यामध्ये ना गूळ आपल्याला छान वितळून घ्यायचं आहे, उकळी वगैरे आणायची काहीच गरज नाही आहे. तर इथं गूळ छान वितळलेला आहे, बघू शकता तुम्ही. तर इथे मी गॅस बंद करते आणि हे जे गुळाचं पाणी आहे ना आपल्याला गाळून घ्यायचं आहे, जेणेकरून जे गुळामध्ये जो काही कचरा असेल तो सर्व निघून जाईल. आणि हे थोडंसं थंड करून घ्यायचं आहे आपल्याला, पूर्ण थंड केलं नाही तरी चालेल, पण थोडंसं थंड करून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला पीठ मळताना चटका वगैरे बसणार नाही. म्हणून इथं मी थंड करायला थोडंसं साईडला ठेवते. तर इथे मी अडीच वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि अर्धी वाटी मी इथे बेसन पीठ घेतलेलं आहे. टोटल इथे 3 वाटी असं पीठ झालेलं आहे. आणि इथे मी 3 चमचे ना गोड तेल घेतलेलं आहे, गरम करून घेतलेलं आहे. हे तेल कडकडीत गरम केलेलं आहे. तेलाचं मोहन आपल्याला पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आणि थंड झाल्यानंतर ना छान तेल आणि पीठ व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे. ह्यामध्ये ना वरून थोडंसं चवीनुसार मीठ ॲड करायचं, थोडंसं किंचित चिमूटभर असं. मी मीठ टाकायला विसरले होते, पण मी नंतर ना थोडंसं चिमूटभर मीठ मिक्स करून घेतलेलं आहे. आणि ते एक मोठा चमचा ना बडीशोप आणि सुंठ पावडर आणि वेलची पावडर मिक्स करून घ्यायचं आहे. छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आपल्याला. मिक्स झाल्यानंतर ना ते जे गुळाचं पाणी आहे ना ते थोडं थोडं मिक्स करायचं आणि आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे त्याचं. आणि इथं मला मिठाचं लक्षात ह्या इथं आलं, मग म्हणून मी इथं ना वरून थोडंसं मीठ इथं मिक्स करून घेतलेलं आहे. तर तुम्ही आधीच कोरडं पीठ असतानाच तेव्हाच मीठ मिक्स करून घ्या. आणि अशा पद्धतीने मळून झालेलं आहे आणि थोडंसं गुळाचं पाणी तेवढं शिल्लक राहिलेलं आहे. आणि हे 10 मिनटासाठी ना आपल्याला भिजत ठेवायचं आहे. तर इथे 10 मिनटं झालेलं आहेत, पीठ छान भिजलेलं आहे. अजून थोडंसं आपल्याला छान व्यवस्थित मऊ करून घ्यायचं आहे. तर इथे मी मऊ करून घेतलेलं आहे आणि त्याचे गोळे बनवून घेते. तर अशा पद्धतीने ना इथे 5 गोळे बनवून तयार झालेले आहेत. त्यातला एक गोळा घ्यायचा आणि छान लाटून घ्यायचं आपल्याला. जर तुम्हाला कडक हवे असतील तर कापण्या तुम्ही जास्त पातळ लाटू शकता, जर मऊ हवे असतील तर खायला तुम्ही जाड ठेवू शकता, खुसखुशीत हवे असतील तर तुम्ही अशा पद्धतीने मीडियम साईजमध्ये ठेवू शकता. तर इथे मी दोन्ही बाजूला खसखस लावून घेतलेलं आहे आणि बघू शकता तुम्ही एकदम मीडियम साईजमध्ये असे जास्त पातळसुद्धा नाही लाटलेले आणि जास्त जाडमध्ये नाही आहे, एकदम मीडियम साईजमध्ये. मग आपले कापण्याला हे मस्त खुसखुशीत बनवून तयार होतात. अशा पद्धतीने त्रिकोणी आकारामध्ये कट करून घ्यायचे. आणि इकडे तेलसुद्धा मी गरम करायला ठेवले होते आणि कापण्या आपल्याला तेलात सोडले की आपल्याला गॅसचा फ्लेम ना एकदम बारीक करायचे, एकदम मंद आचेवरतीच ना आपले हे कापण्या तळून घ्यायचे आहेत, मगच कापण्या छान खुसखुशीत बनून तयार होतात. तर अशा पद्धतीने तळून झालेल्या आहेत कापण्या, बघू शकता तुम्ही. तर एक एक कापणी मी एक एक पोळी लाटून घेऊन मी एका पोळीचे कापण्या करून मग मी तळायला घेते, पूर्ण एकदमच नाही करून घेतलेलं आहे मी. तर अशा पद्धतीने हे एक स्टेज झालेलं आहे तळून. तर देवासमोर ठेवूयात नैवेद्य आणि बाकीचे सुद्धा आपल्याला लाटून कापण्या कट करून घ्यायच्यात. तर इथे मी लाटून झालेलं आहे. तर इथं कापण्या कट करून घेते आणि तेलामध्ये तळण्यासाठी सोडून देते. आणि गॅसचं फ्लेम बारीकच ठेवायचे, मंद आचेवरतीच तळून घ्यायचे. तर अशा पद्धतीने सर्व कापण्या आपले बनवून तयार झालेले आहेत, तळून झालेले आहेत. तर इथं बघू शकता कापण्या हे पूर्णपणे थंड झालेले आहेत आणि थंड झाल्यावर सुद्धा हे काय मऊ राहिले नाहीत किंवा वातड नाही झालेले आहेत, एकदम खुसखुशीत असे हे कापण्या राहिलेल्या आहेत, एकदम खुसखुशीत बघू शकता तुम्ही. आणि तोंडात टाकताच आपण बिस्किट खाल्ल्यावर कसा होता ना भुगा, तसंच भुगा होतो याचा. तर तुम्ही अशा पद्धतीने कापण्या नक्की बनवा, एकदम खुसखुशीत असे बनवून तयार होतात. तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ? जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि भरभरून सबस्क्राईब करा. तर अशा पद्धतीने कापण्या नक्की बनवा, एकदम खुसखुशीत होतात. धन्यवाद.